दिवाळीच्या सुट्टीनंतर कांद्याचे लिलाव सुरू झाले आणि लासलगाव पिंपळगावच्या बाजारामध्ये दिवाळीच्या आधीचे जे बाजारभाव होते त्या तुलनेत थोडे बऱ्यापैकी बाजारभाव वाढल्याचे बघायला मिळत आहे. काल शुक्रवार असो, आज शनिवार असो, दोन्ही दिवशी साधारण 1200 रुपये सरासरी दर हा पिंपळगावला आणि लासलगावला सुद्धा 1150 ते 1200 रुपये असे दर आहेत. बेंगलोर मार्केटमध्ये आज नव्या आणि जुन्या कांद्याची आवक वाढूनसुद्धा बंगलोरचं जे दर आहेत ते स्थिर आहेत, किंबहुना महाराष्ट्रामधल्या जुन्या कांद्याला बंगलोरमध्ये चांगला दर मिळतोय. तर आता या बाजारभावामध्ये काय काय बदल झाले ते आपण आजच्या भागात समजून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पुढे जाण्यापूर्वी जे नवीन आहेत किंवा ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही त्यांना आवाहन करतो की इथे हिरव्या बटनावर क्लिक करून तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ही जी माहिती ती तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचत जाईल. ताज्या बाजारभावांबद्दल मग ते पावसाची बातमी असेल, हवामानाची असेल, मग बंगलोरचे बाजारभाव काय आहेत, चेन्नईची काय आहेत, लासलगाव पिंपळगावचे काय आहेत, या सगळ्याबद्दल आपण ताजी माहिती अगदी सकाळी 7-8 वाजल्यापासून देत असतो. मात्र त्यासाठी व्हिडिओ बघण्याची किंवा यूट्यूबला येण्याची गरज नाही, म्हणून इथं व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक इथं दिलेली आहे, तुम्ही ती बघू शकता आणि त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते बाजारभावाचा लाभ घेऊ शकता. फेसबुकला पण आता आहोत, ज्यांना असं वाटेल त्यांनी फेसबुकलाही तुम्ही हे करू शकता. तर आजचे कांद्याचे बाजारभाव आपण बघूया, फार वेळ तुमचा घेणार नाही. आज लासलगावमध्ये 80 नग किंवा 80 गाड्या आल्या सकाळच्या सत्रामध्ये आणि एकूण कांदा आवक झाली ती 1070 क्विंटल. उन्हाळी कांद्याला किमान 500, जास्तीत जास्त 1521 आणि सरासरी 1200 रुपये बाजारभाव मिळाला. पिंपळगावचे बाजारभाव बघू. पिंपळगावमध्ये आज 127 नग आले. किमान जो बाजारभाव आहे उन्हाळी कांद्याला किमान 900, जास्तीत जास्त 1671 आणि सरासरी 1250. तर गोल्टी कांद्याला 600, 931 आणि 800 असे बाजारभाव मिळाले. आता मागच्या आठवड्यात जेव्हा बाजाराला सुट्टी लागली म्हणजे साधारण 16-17 तारखेला काय बाजारभाव होते ते बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर 17 तारखेला पिंपळगावला जे बाजारभाव होते सरासरी 1125 होते, किमान 300 होते आणि जास्तीत जास्त जे पोचले होते ते साधारण 2011पर्यंत. पण हे अगदीच एक किंवा दोनच गाडीला मिळाले, बाकीचे जे बाजारभाव ते कमी होते. त्याच्यानंतर 16 तारखेला पिंपळगावमध्ये 400 आणि सरासरी 1100 बाजारभाव होते. आता त्या तुलनेत ते थोडेसे 1-2 रुपयांनी वाढलेले दिसत आहेत.
आजचे जे बाजारभाव आहे प्रमुख बाजार समित्यांमधले ते मी तुम्हाला वाचून दाखवतो, त्यातून तुम्हाला कल्पना येईल. अनेक ठिकाणचे बाजारभाव हे जास्तीत जास्त किंवा कमाल बाजारभाव हे 2000ची पातळी त्यांनी ओलांडली. मग आपण बंगलोर आणि दुबईचं पण विचार करू. कोल्हापुरामध्ये आज किमान दर 400, जास्तीत जास्त 2200 आणि सर्वसाधारण किंवा सरासरी 1000 आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 600, 1400, 1000 असे दर आहेत. कराडमध्ये हळव्या कांद्याला 700, जास्तीत जास्त 1500 आणि 1500 सरासरी असे दर आहेत. नागपूरमध्ये लाल कांदा किंवा उन्हाळी कांद्याला आहे 1000, 1400 आणि 1325. इथे साताऱ्याच्या वडूज बाजारामध्ये 60 क्विंटल नवीन लाल कांद्याची आवक झालेली आहे. या ठिकाणी किमान बाजारभाव 1000, जास्तीत जास्त 2000 आणि सरासरी 1500. वडूज असेल, लोणंद असेल, फलटण असेल, या ठिकाणी हळूहळू दिवाळीच्या आधी पण नवीन कांद्याची आवक होत होती. लासलगाव पिंपळगावमध्ये किंवा नाशिकच्या बाजारांमध्ये मात्र अजून नवीन लाल कांद्याची आवक होत नाही आहे. ती साधारण अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होईल, काही म्हणतात की नोव्हेंबरच्या शेवटी पण येऊ शकते. त्याबद्दल आपण माहिती घेणारच आहोत. सध्या तरी लाल कांद्याचे वडूजचे जे बाजारभाव आहे ते बऱ्यापैकी आहेत असं दिसतंय, ते अगदीच घसरलेले नाही आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये लाल कांद्याची 10 क्विंटल आवक झाली विदर्भामध्ये, 700, 2000 आणि 1175 असे दर आहेत. अमरावती बाजार समितीमध्ये लोकल कांद्याची जी आवक आहे ती 109 क्विंटल झाली आणि सरासरी 1250, किमान 700, जास्तीत जास्त 1800 असे दर आहेत. सांगलीला जी आवक झाली त्यावरनं 600, 2000 आणि 1300 असे दर आहे, ते थोडे वाढलेले दिसत आहेत दिवाळीच्या आधीच्या तुलनेत. दिवाळीनंतर कांद्याचे बाजारभाव काय राहतील किंवा कसे बदलतील या संदर्भात आपण एक व्हिडिओ केला होता, जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. काही शेतकऱ्यांनी अशी सूचना केली की एका विशिष्ट काळानंतर तुम्ही मेंबरशिपचे व्हिडिओ लोकल याच्यामध्ये किंवा पब्लिकली व्हायरल करा की जेणेकरून आम्हाला त्याचा फायदा होईल. तर आपण लवकरच आज किंवा उद्या ह्या या व्हिडिओच्या सोबत किंवा उद्या आपण काही व्हिडिओ त्याचे पब्लिकली मेंबरशिपमधनं काढून पुढे घेणार आहोत. तुमच्या सूचनेबद्दल धन्यवाद. अशाच सूचना करत राहा. अनेक शेतकऱ्यांनी दिवाळीच्या आधी सरकारची जी मदत आहे ती जमा झाली की नाही ते आपण प्रश्न विचारला होता. साधारण 1001 शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये त्या पोलमध्ये सहभागी झाले. जवळपास 700 ते 800 शेतकऱ्यांनी असं उत्तर दिलं की त्यांना अजून तरी कालपर्यंत मदत मिळाली नव्हती आणि त्याच्या आधी जी काही मदत आली असेल केवळ 90 शेतकऱ्यांनी असं उत्तर दिलं की आम्हाला मदत मिळाली. अर्थात ते किती आहे काय तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला पुढच्या याच्यात त्याचा बाकीच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन होईल.
पुण्याच्या पिंपरी बाजारामध्ये आज 1000, 1500, 1250, मोशी बाजारात 500, 1000, 750, मोशीमध्ये थोडेसे दर वाढलेले दिसत आहेत. मंगळवेढ्यामध्ये 400, 2360 आणि 1950 इथे दर वाढलेले आहेत. शेवगाव अहिल्यानगरमध्ये 1 नंबरच्या कांद्याला 1200, 2000, 1750 इथे चांगले दर आहेत. 2 नंबरच्या कांद्याला 800, 1100, 1000, 3 नंबरच्या कांद्याला 750, 200, माफ करा 750 आवक आहे, 200, 700 आणि 500 असे दर आहेत. नागपूरच्या पांढऱ्या कांद्याला जे दर आहेत थोडे कमी आहेत आता दिवाळीनंतर, ते असे आहेत की 1400, 1600 आणि 1550, जे 2000पर्यंत गेले होते ते थोडे कमी झालेले आहेत. पण सोलापूरला मात्र पांढऱ्या कांद्याला चांगला दर मिळतो आहे, त्याची माहिती तुम्ही व्हॉट्सअप चॅनलवर घेऊ शकता. सिन्नरमध्ये उन्हाळी कांद्याला सिन्नरच्या नायगाव मार्केटमध्ये 900, 1260, 1100 असे आहेत. पिंपळगाव बसवंतला आजचे जे दर आहेत 600, 1671 आणि 1250, त्याची आवक 4000 झाली, मी तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. भुसावळमध्ये 500, 1000 आणि 800 असे दर आहेत. आता आपण बंगलोरच्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे ते दर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, पण अजूनही ते टिकून आहे. बंगलोरमध्ये आज कालच्या तुलनेत आवक वाढली, ती झाली 75,743 बॅग्स. आता 75,000 म्हणजे साधारण त्याला एक गोणी 50ची आहे, तर त्या हिशोबाने त्याचं निम्मं केलं तर तेवढे क्विंटल होतात, म्हणजे साधारण 38 हजार वगैरे क्विंटल असं ती आवक आहे. साधारण 355 ट्रक आले. आता कर्नाटकमधला नवीन कांदा जो आहे, या नवीन कांद्याच्या 60,000 बॅगा आल्या. यातला 75% कांदा हा चांगला निघाला, 25% कांदा म्हणजे जो आहे साधारण 15,000 गोण्या ज्या आहेत त्या खराब आहे किंवा अनक्वालिटी आहेत. आता पहिले 1 ते 2 लॉट जे आहे त्याला जो बाजारभाव आहे नवीन कांद्याला काय ते बघा, 1800 ते 2200 आहे. त्याच्यानंतर मीडियम किंवा मुक्कल ज्याला आपण ॲव्हरेज म्हणतो 1500 ते 1800 आहे. मीडियमला 1200 ते 1400 रुपये आहे. गोलट्याला 900 ते 1200 रुपये आहे. गोलटी 500 ते 800, चिंगळी कांद्याला 1000 ते 100 ते 300 आणि जे अनक्वालिटी किंवा ज्याला खराब कांदा झालेला आहे बिलो ॲव्हरेज आहे ते 1000 ते 800 आहे. आता महाराष्ट्रामध्ये जो कांदा तिथे जातो आहे त्याला चांगला बाजारभाव मिळतो आहे. साधारण महाराष्ट्रातला कांदा जो आहे तो साधारण 15 ते 16,000 गोण्या तिथं पोहोचलेला आहे. त्यापैकी एक नंबरचा जो माल आहे 1-2 लॉट सुरुवातीचे त्याला 2400 ते 2500 रुपये बाजारभाव मिळतात. ही आपल्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. मोठ्या कांद्याला 2100 ते 2300 बाजारभाव आहे. ॲव्हरेज कांद्याला 1800 ते 2000 आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण प्रवास खर्च 3-4 रुपये कमी केला तर साधारण 1800 वजा 3 ते 4 म्हणजे इथे जो बाजारभाव मिळायला पाहिजे तो साधारण मिळायला पाहिजे 1400 वगैरे मिळायला पाहिजे त्याच्यामध्ये, तर साधारण तसे आहेत आत्ता.
किंवा मग उद्या परवा ते वाढतील. मीडियम मध्ये आहे 1500 ते 1700, गोल्टा 307 ते 700, गोल्टी 200 ते 300, जोड कांदा किंवा चोपडा कांदा आहे 200 ते 800. म्हणजे ज्यांचा कांदा अगदीच खराब झाला असेल, ॲव्हरेज झाला असेल, तर त्या कांद्याला साधारण 200 ते 800 रुपये बाजारभाव मिळतो आहे. ॲव्हरेज जो आहे तो साधारण 1000 ते 1600 आहे आणि एकूण क्वालिटी जी आहे ती ओके आहे, म्हणजे ती खराब नाही आहे. आता हे झालं बंगलोरच्या कांद्याच्याबद्दल. आणि इकडे दुबईमधले कांद्याची ज्या किमती आहेत त्या अजूनही घसरलेल्या नाही आहेत, ते बऱ्यापैकी आहेत. 1.20 ते 1.25 दिनार, दुबईचे दिनार असे ते दर आहेत. काल का परवा ते 1.25 ते 1.30पर्यंत गेले होते, ते 5.5नी कमी झाले, पण तरी पण ते चांगले आहे. एकूणच काय आहे या सगळ्या याच्यामध्ये दिवाळीनंतर कांद्याच्या बाजारभावात थोडीशी सुधारणा होती आहे. आता यावर सोमवारी कांद्याचे बाजारभाव कसे राहतील, जेव्हा रेग्युलर बाजार सुरू होतील त्यावर ते सगळं विश्लेषण आणि त्या संदर्भात आपण सांगूच. कदाचित उद्या आपण त्या सगळ्याचा आढावा घेऊ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते अवश्य कळवा. पुन्हा एकदा आवाहन करतो की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, जोडून राहा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.